विरारच्या अर्नाळा गावामध्ये एका पिसाळलेल्या कुत्र्याने चक्क 28 जणांचा चावा घेतला आहे, तर 20 ते 25 कुत्र्यांचाही चावा घेतला आहे. त्या कुत्र्याला जर रेबीजची लागण झाली असेल तर मात्र या विरारच्या अर्नाळा गावात मोठं संकट येऊ शकतं. सध्या तरी येथील जवळच्या जिल्हा परिषद रुग्णालयात रेबीजची लस नसल्यानं ग्रामस्थांना दुसऱ्या दवाखान्यात जावं लागतंय. विरारच्या अर्नाळा गावात शनिवारी 10 ऑगस्ट रोजी एका पिसाळलेल्या कुत्र्यानं 28 जणांना हल्ला करून त्यांचे लचकेच तोडलेले आहेत. लहानांपासून मोठ्यांवरही या पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतलाय. अर्नाळा गावातील विपुल निजाई या 27 वर्षाच्या तरुणाची बुधवारी पोलीस भरतीची लेखी परीक्षा आहे. मात्र सध्या त्याच्याही पायाचं मांसच या पिसाळलेल्या कुत्र्यानं तोडलं आहे. त्यामुळे त्याला धड चालताही येत नाही. त्याचबरोबर गावातील 10 वर्षांचा निनाद डावळेकर, 40 वर्षांचा केवल वैद्य आणि 67 वर्षांच्या शकुंतला मोरे यांच्याबरोबरच एकूण 28 जणांवर या पिसाळलेल्या कुत्र्यानं हल्ला केलाय. कुत्र्याच्या या हल्ल्यात लहानापासून मोठेही जखमी झालेत. या कुत्र्याने मांस तोडलं असल्यानं जखमावर टाकेही मारू शकत नाही एवढ्या गंभीर जखमा झाल्या आहेत. सध्या ग्रामपंचायतीजवळच्या रुग्णालयात लस उपलब्ध नसल्यानं काही जणांना इतर रुग्णालयांचा सहारा घ्यावा लागतोय. अर्नाळा गावात कुत्र्यांच्या हल्ल्याची ही पहिलीच घटना नाही. याही अगोदर कित्येक वेळा भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे, तरीही प्रशासन ढिम्म असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. अर्नाळा समुद्रकिनारी शहरातील अनेक भटकी कुत्री आणून सोडली जात असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. या समुद्रकिनारी जवळपास 1,500 इतकी भटकी कुत्री आहेत. या कुत्र्यांच्या दहशतीने लहान मुलं एकट्याने बाहेर खेळायला पडत नाहीत. हातात काठी घेऊन मुलांना बाहेर पडावं लागतंय. जवळच अर्नाळा समुद्रकिनारा असल्यानं पर्यटकांचा राबताही या ठिकाणी प्रचंड असतो. सध्या अर्नाळा गावावर म्हणावं तसं मोठं संकट उभं राहिलं आहे. या पिसाळलेल्या भटक्या कुत्र्याने गावात शनिवारी एका दिवसात 28 जणांवर हल्ला करून चावा घेतलाय, तर 20 ते 25 कुत्र्यांचाही चावा घेतला आहे. तो कुत्रा अजूनही सापडला नसल्यानं गावातच आहे. त्यामुळे त्या पिसाळलेल्या कुत्र्याला जर रेबीज झालेला असेल, त्याने जर या कुत्र्यांचा चावा घेतलाय, त्यांनाही रेबीज होऊन तेही पिसाळतील आणि मग अर्नाळा गावात अराजकता माजू शकते, अशी गंभीर माहिती स्थानिकांनी दिली आहे.
माझा मुलगा अभ्यास करायला गेला होता, तिथून येत होता तो त्याला माहीत नाही कुत्रा चावते ते. त्याला अटॅक केला, तो खाली पारला, त्याला खाली पारला ना तो पार झुमला, तो सुटतच नाही, तो पार बसूनच राहिला तिथे. त्याने लाता मारल्या दोन, तेव्हा सोडलं त्याला, सोडलं. मग तो उठून त्याला दुसऱ्या मुलाने घरी घेऊन आले, घरी घेऊन आले, 3 दवाखान्यात फिरवला त्याला, ते इंजेक्शन भेटतच नाही इथे, इकडे जा तिकडे जा, रक्त खूप गेलं माझ्या मुलाचं. 2 वर्ष झाले माझा मुलगा मेहनत करते पोलीस भरतीसाठी, लायब्ररीमध्ये अभ्यास करायला गेलेला.
कालच्या दिवसात एकूण 27 जणांना कुत्रा चावलेला आहे. सॅटरडे संडे असला का रात्रीचे कुत्रे आणून सोडतायत, नाही पोलीसवाले ॲक्शन घेत, नाही ग्रामपंचायतवाले. एवढे जणांना कुत्रा चावले तरी इथे कुत्र्याची इंजेक्शन पण नाही आणि उपचारच नाही आहे इथे. त्यासाठी पुरापाड्यात जावं लागतं. पुरापाड्यात पण औषधांची सोय नाही आहे. खूप भीती आहे. लहान मुलं समुद्रावर जात नाही, मोठी माणसं समुद्रावर गेली तरी हातात लाकडं दांडके घेऊन जात आहेत. भीती वाटते सगळ्यांना.
आमच्या गावावर कालपासून एका दिवसामध्ये एका कुत्र्याने जवळजवळ 28 लोकांना चावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकदम लहान मुलांपासून ते वयोवृद्ध, मधली मुलं जे धष्ट पण आहेत, बारीकसुद्धा आहेत, अशा व्यक्तींना चावलेलं आहे. शिवाय आता तो कुत्रा एकटाच नसून त्यांनी आपल्याबरोबरच्या जवळजवळ 20 ते 25 कुत्र्यांना चावलेलं आहे. गावामध्ये अतिशय भीतीदायक वातावरण तयार झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसात जर ते जे चावलेले कुत्रे आहेत त्यांनी पण जर त्यांचं रूप तयार, भयानक रूप तयार केलं तर मग गावामध्ये पूर्ण हाहाकार आणि अराजकता मांडेल. अजूनपर्यंत तरी कोणी आलं नाही आहे. आम्ही प्रशासनाला सांगितलं आहे की आम्हाला इथे मदत मिळावी, कारण की हा जो प्रसंग आहे हा गेल्या कित्येक वर्षापासून आहे, चालू आहे. तेव्हा 4 ते 5 होतं, परंतु एका दिवसात 28 जणांना चावणं हा प्रकार एका दिवसात झालेला आहे एका कुत्र्यामुळे, आणि हे कुठेतरी थांबला पाहिजे. आणि आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की या गोष्टीला छोटंसं न मानता अतिशय मोठा हा प्रसंग आहे जो आमच्या गावावरती बेतलेला आहे, तर प्रशासनाने इथे लक्ष द्यावं.